ठाणे माझं आहे हा धर्मवीर चित्रपटातील प्रसाद ओकच्या तोंडी असलेला संवाद प्रेक्षकांच्या आणि धर्मवीरांच्या शिष्यांच्या मनावर कायमच कोरला गेला. याच धर्मवीरांच्या ठाण्यात त्यांचेच दोन शिष्य यंदाच्या लोकसभा निवडणुकांमध्ये एकमेकांसमोर उभे ठाकणार आहेत. धर्मवीरांनी दिलेली शिकवण घेऊन राजकीय क्षेत्रात आपली ओळख निर्माण करणाऱ्या या दोन शिवसैनिकांपैकी नेमकं कोण ठाण्याचा ठाणेदार म्हणून निवडून येणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकांचे वारे साऱ्या देशभरात वाहत आहेत. महाराष्ट्रातही निवडणुकांचे टप्पे हळूहळू पार पडत असून राज्यातील विविध मतदारसंघात चुरशीची लढत पाहायला मिळते. महायुती असो किंवा महाविकास आघाडी, जागा वाटपावरून वरचेवर खटके उडतानाही दिसत आहेत. अशातच नुकतंच ठाणे कल्याणचा तिढा सुटलाय. शिवसेना शिंदे गटाकडून कल्याण मतदारसंघात श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाली असून ठाणे मतदारसंघातून naresh mhaske यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. ठाण्याचा बालेकिल्ला आपल्याकडे राखण्यात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना यश मिळालंय. धर्मवीर आनंद दिघे यांच्या ठाण्यातून यंदा त्यांच्याच दोन शिष्यांमध्ये टक्कर पाहायला मिळणार आहे. ठाणे लोकसभेचा सामना यंदा राजन विचारे आणि naresh mhaske यांच्यात रंगणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि आता naresh mhaske यांनाही शिंदे गटाकडून ठाणे मतदारसंघासाठी उमेदवारी मिळाल्याने यंदाच्या ठाणे मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना असा संघर्ष पाहायला मिळणार आहे. सुरुवातीच्या काळात naresh mhaske आणि राजन विचारे यांनी एकत्र येऊन शिवसेनेसाठी संघटनात्मक पातळीवर काम केलंय. दोघांवरही बाळासाहेबांच्या शिवसेनेचे संस्कार आहेत. याच शिवसेनेच्या बऱ्याच आंदोलनांच्या माध्यमातून त्यांनी ठाण्यात आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. राजन विचारे ठाणे महापालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून गेले. याचबरोबर एकवीस फेब्रुवारी दोन हजार पाच ते दहा मार्च दोन हजार सात या कार्यकाळात त्यांनी ठाण्याचे महापौर म्हणूनही काम पाहिले. अगदी असाच काहीसा प्रवास naresh mhaske यांचा सुद्धा आहे. दोन हजार एकोणीस साली naresh mhaske यांची महापौरपदी नेमणूक झाली. खासदार पदाच्या या अटीतटीच्या सामन्यात आनंद दिघे यांचे दोन्ही शिष्य आणि शिवसैनिक एकमेकांसमोर उभे ठाकणार असल्याने हा सामना निश्चितच चुरशीचा आणि रंगतदार होणार यात काही शंकाच नाही. पण ठाण्याच्या मतदारसंघासाठी दोन माजी महापौर एकमेकांसमोर उभे राहण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत ठाणे आणि नवी मुंबई या महापालिकेचे माजी महापौर राजन विचारे आणि संजीव नाईक अशी लढत पाहायला मिळाली होती. आता यंदा ठाण्याच्या बालेकिल्ल्यात नेमकं शिंदे गटाचं पारडं जड ठरणार की ठाकरे गटाचं हे लवकरच समोर येईल. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.